भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर व समता सैनिक दल कोल्हापूर यांच्या वतीने आज परभणी येथे झालेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना व सोमनाथ सूर्यवंशी यांची कोठडीत अमानुष मारहाणीमुळे झालेल्या मृत्यूची चौकशी करण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले. भारतीय राज्यघटना हे भारत देशाचे मानचिन्ह असून या राज्यघटनेनुसार भारत देश आज आधुनिक राष्ट्र म्हणून उदयास झाले. पूर्ण जगात भारतीय राज्यघटनेचे गौरव केले जात असताना मराठवाड्यातील जिल्हा परभणी येथे देशद्रोह्याने दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारताचे मानचिन्ह असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड करून देशद्रोहाचा गुन्हा केला आहे. त्यामुळे सामाजिक उद्रेक उफाळून येत आहे. त्याचाच गैरफायदा घेऊन काही समाजकंटकाने सार्वजनिक संपत्ती व खाजगी संपत्तीचे नुकसान करून बौद्ध समाजाला व संविधान रक्षकांना वेठीस धरले जात आहे. यातूनच संविधान अभ्यासक सोमनाथ सूर्यवंशी या युवकास पोलीस कोठडीतच मारहाणी करून त्याची जणू हत्याच केली आहे असे दिसते. या संदर्भात चौकशी होऊन विटंबना करणाऱ्या समाजकंटकास व तरुणांच्या झालेल्या मृत्यूप्रकरणी संपूर्ण चौकशी व्हावी व झाल्याप्रकरणी आरोपीस कडक शिक्षा व्हावी या संदर्भात आज जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर या ठिकाणी निवेदन देण्यात आले. यावेळी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेंद्र भोसले, सरचिटणीस संतोष भुयेकर, कोषाध्यक्ष सतीश मानगावकर, हिशोब तपासणी सुरेश सिद्धार्थ, दादासाहेब गायकवाड, तालुकाध्यक्ष उत्तम जाधव, संपत घोलप, प्रदीप कांबळे, किरण माळवी, अमोल हिरवे, करवीर तालुकाध्यक्ष संजय सुळगावे, अनिल माळवी, बाबासो जमने, राहुल जाधव, पंडित कुरणे, मोहन कांबळे, आदर्श कांबळे, अरुण पवार, ऋषिकेश भाटे, सागर कांबळे, UM Chopde, Pravin Pakale, Nitin Kamble, Aniket Kamble, Bharat Kamble आदी समता सैनिक व धम्म बांधव उपस्थित होते. BSI न्यूजसाठी संतोष भुयेकर, कोल्हापूर.